मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी पुढे येत आहे. तीच बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. नेमकी काय महत्त्वाची बातमी आहे जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. आपल्यापैकी अनेकांचे सरकारी नोकरीचे स्वप्न असेल. सरकारी नोकरीमध्ये असणारी स्थिरता आणि सुरक्षितता अनेकांना या नोकरीकडे खेचते. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराव्यतिरिक्त इतरही अनेक लाभ दिले जातात. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून विविध कामासाठी पगारी रजा सुद्धा दिल्या जातात. राज्य कर्मचाऱ्यांना विपश्यना शिबिरमध्ये ध्यानधारणा करण्यासाठी राज्य सरकारकडून पगारी रजा दिली जाते. राज्य शासनाच्या वित्त विभागाने या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय सुद्धा जारी केलेला आहे. या महत्त्वपूर्ण आदेशानुसार राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा विपश्यना ध्यान शिबिर उपस्थित राहण्यासाठी 10 दिवसाची विशेष पगार रजा मंजूर करण्याची तरतूद आहे. म्हणजे या शिबिरात जाऊन ध्यान धारणा करण्यासाठी आणि आपल्या व्यस्त वेळापत्रकातून तसेच तणावातून मुक्त होण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना 10 दिवसाची फुल पगार रजा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहावे यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. खरे तर हा निर्णय आताच झाला आहे असे नाही, तर जवळपास 22 वर्षापूर्वी हा निर्णय लागू आहे. 27 जून 2003 रोजी याबाबतचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आला होता. या शासन निर्णयाचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ करून प्रशासनातील कार्यक्षमता उंचावणे हा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.